उपोषण केले, आंदोलन केले, त्याच्यावरती सर्टिफिकेट दिलेले कुणबीचे, हे खरे की खोटे सरकारनं तत्काळ तपासावेत आणि ते जर खोटे असेल ते रद्द करावेत, असे देखील पंकजा मुंडे यांनी काही वेळापूर्वी ट्विट करून सरकारकडे मागणी केलेली आहे.
ही नियत म्हणायचं याला, म्हणजे सापडलेल्या असूनही द्यायचं नाही. आणि यांनी लोकांचं घेतलेलं आहे फुकट, याचं उलशी घे त्याचं उलशी घे चोरून, आणि मंडल कमिशनने दिलेलं बी सगळं खोटं आरक्षण, आमचं ओरिजिनल असून सुद्धा ही नियत आहे. आता मराठ्यांनी शहाणं व्हावं राज्यातल्या. चलो धन्यवाद.
बीड लोकसभेसाठी जे मनोज जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे, ह्यांचा बजरंग सोनवणेंचा, तो तुमच्या सांगण्यावरून झाला, तुमच्या सांगण्यावर मतदान केलं असं देखील चर्चा आहे बीडमध्ये.
मी कोणाला पाडा म्हणलो का, कोणाला निवडून आला म्हणलो का? मला महायुतीचं महाविकास आघाडीचं देणं घेणं नाही, पण आमच्या नोंदी निघाल्या असून रद्द जर करा म्हणत असले तर याला म्हणायचं मराठी विषयाचा द्वेष. आणि आता महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी शहाणं व्हावं. आपल्या सापडलेलं असून जर रद्द करा म्हणते तर यांच्या खोट्यात खोटं आरक्षण दिलेलं आहे, मग ते किती लवकर रद्द व्हायला? मराठ्यांना आता किती ताकदीने लढायला पाहिजे त्यांचं ओबीसीतलं आरक्षण पुरं घालवण्यासाठी. चलो धन्यवाद.
त्यांच्या हस्ते अभिषेक होईल.
20व्या शतकातील महान संत संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या दर्शनासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे श्री क्षेत्र चाकरवाडी येथे माऊली महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आलेत. लक्ष्मण महाराज मेंगडे गुरुवर्य त्यांच्या सोबत आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे माऊली महाराजांचं दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र चाकरवाडी येथे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, दाखल झालेले आहेत आणि आपण या घडीची ही क्षणचित्र या ठिकाणी पाहतो आहोत. संत ज्ञानेश्वर माऊली महाराजांच्या चरणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी लीन होताना, दर्शन घेताना आणि आशीर्वाद घेताना आपल्याला दिसत आहेत. थोडं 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 दादा पलीकडे. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज चाकरवाडीकर यांच्या दर्शनासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे माऊली महाराजांच्या समाधी स्थळावरती नतमस्तक झालेले आहेत नुकतेच या ठिकाणी.
मेमा ए थांब एक मिनिट.
टाकली ना.
समर्पयामि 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 नमो भीमिने च वज्रिणे च नमो लक्ष्मीने च वरुधिने च नमः समर्पयामि पुष्पमालां समर्पयामि सुगन्धिज्ञानः समर्पयामि हिरण्यगर्भ सर्वस्य अनंत पुण्यफलदामदशान्ति देवता पुंडलिका माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शर्करा समर्पयामि. आरोग्यं विद्यानि प्राणाय स्वाहा, अपराय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. अक्षतवन्दनं समर्पयामि. नमस्कारं करोमि. ध्यानमूल्य गुरु मूर्ति पूजा मूल्य गुरु पद मंत्र मूल्य गुरु वाक्य कैवल्य गुरु कृपा गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. फलं समर्पयामि. भूमि देवतां समर्पयामि. दीर्घायुष्य प्राप्ति मनोकामना विजयी भव. गुरुनाथ देवता प्रसाद सिद्धिरस्तु. धनधान्यादि लक्ष्मी प्राप्तिर्भवतु. गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. धान्य श्री यश प्राप्त्यर्थं सद्गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु. पुंडलिकावरदे हरि श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की अपार सर्वव्याधिकारणम विष्णुपादुका गुरुपादुका तीर्थे चक्राधार्य धर्मा गुरुनाथ देवता कृपा प्रसाद सिद्धिरस्तु.
Fan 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 वर.
अलीकडे
आपण गडबडील काढू आपण.